नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं श्रद्धा आणि सनी ब्लॉगमध्ये. तर आज बघा आमच्याकडे नवीन नवीन तर नाही, काही रेसिपी आहे. रेसिपीमध्ये आज मामांजींनी आमच्या खेकडे आणलेत, तर ते तुम्हाला दाखवते काय काय खेकडे त्याच्यामध्ये जिवंत आहेत. तर दक्ष त्याला बघून घाबरायला लागले, पळतोय बाहेर. एक मिनिट, हे बघा एक खेकडे आणलेत मामांजींनी, त्यातले काय काय जिवंत आहेत, नांगे मोडलेत तरी पण. तर हे बघा एका नांग्यावर कसे उड्या मारतात. हे बघा दक्ष घाबरायला लागलाय म्हणून लांब पळतोय. हे खेकडे असे हलतायत बघा. दक्ष काय आहे रे? खेकडा खेकडा आहे. तू हात लावून त्याला का रे? लाव ना हात. दक्षची जरा तब्येत नाही बरोबर, दक्षला ताप आलाय आणि दक्षला खेकड्याच्या खेकड्याची अंडी आहेत त्याचं सुक्कं बनवलेलं आहे. आणि आता हे खेकडे धुवून घेतलेत, आता हे मिक्सरमध्ये बारीक करणार आणि मग ते चाळून त्याचा रस्सा बनवणार. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. चाललंय मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. हे मिक्सरमध्ये वाटून घेणार. हे मिक्सरमध्ये वाटून घेतलंय, तर याला फोडणी द्यायची.
बोल की बाबांबरोबर. बोल आई बरं, आई बरं बोल. नाही करत, मी घातलाय.
हा मसाला चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आमचा घाटी मसाला आहे हा हा दोन चम्मच घालणार आहे मी, दोन. चांगलं हलवून घ्यायचं असं चांगलं.
खायला मागतो आणि म्हणलं तर आणायला येईना झाले आहे का नाही?
बहिऱ्या आलाय दूध घेऊन.
हे बघा दूध घेऊन आलंय.
झोप ना, माझा पाय दुखतो.
हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे.
त्याला गाडं पडत झाले.
हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय खेकडे आणि अख्खे अख्खे नांगे तसेच ठेवले. ते पण घालायचं, हे पण घालायचं.
बरं आहे, बरं आहे. तुझं बरं आहे का?
मला चांगलं तेल सुटायला लागलंय आता.
काय चाललंय मग? गावाकडे गेलीस कधी? आपल्या गेलं
वीस बस घेतो तो व्हिडिओ.
जात.
लागल्यात करायला. बोलू नको म्हणते ती. व्हिडिओ तयार करायला लागले, ती बोलू नको म्हणते. हा.
मीठ टाकलं जरा. आता हे उकळे येईल तोपर्यंत. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे आणि या आमटीला कट पण आलाय छान असा.
तुला बोलायला
हे बघा,
एवढा मोठा आहे, वडा वडा करतो आहे का?
छान झाली आमटी. वास तर छान येतोय, आता खाल्ल्यावर कळेल. तर या सगळेजण जेवायला, खेकड्याची आमटी आणि भाकरी.